हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कसे आहात मंडळी तुम्ही? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर व्हिडिओ शूट केलेला आहे मी संडेला. तर सुट्टी असल्यामुळे आज मैत्रीण येणार होती एक भेटीला. तिला पण अदिती एवढीच मुलगी आहे. अदितीपेक्षा एका वर्षाने थोडी मोठी आहे. तर ते आमच्याकडे आज येणार होते. तर मग म्हटलं जेवणासाठी काय बनवा. तर जेवणासाठी मी आज मस्त त्यांच्यासाठी बनवलं आहे विदर्भातील वडे, उडद डाळीचे वडे आहे, त्यांचा स्वयंपाक बनवलेला आहे सर्व. तर मला वाटते खानदेश, मराठवाडा, विदर्भ या साईडला ही वडे बनवले जातात. आमच्याकडे खूप फेमस आहे हे वडे. कोणी पण जर आले पाहुणे वगैरे तर पाहुणचार म्हणून बऱ्याच वेळा हा वड्यांचा बेत केला जातो. माहिती नाही बाकीच्या साईडला, जसं की कोल्हापूर वगैरे, मुंबई या साईडला बरेच लोकांना माहिती नाही हे वडे उडद डाळीचे. आणि आपल्याकडचे जे आहे त्यांना तर सर्वांनाच माहीत असणार. तर सकाळी स्वयंपाकाची घाई चालू होती. आज सुट्टी असल्यामुळे मुली पण घरीच होत्या आणि मग स्वयंपाक चालू झाला का मग अदिती पण अशी येत राहते, मधोमध करत राहते. तिला पण स्वयंपाकाची खूप आवड आहे. मला असं वाटते ती काहीतरी 2 वर्षाची होती तेव्हा एक छोटीशी तिने चपाती पहिल्या टाईमला बनवली होती. फर्स्ट टाईम तिने तशी एक छोटीशी चपाती बनवली होती. माझ्याकडे व्हिडिओ नाही, माझ्याकडे फोटो आहे, मी तुम्हाला इथं लावेल. तर खूप छान अशी तिने छोटीशी चपाती बनवली होती आणि तेव्हापासून तिला खूप आवड आहे. तेव्हापासूनच ती अशी बनवत राहते. कधी पोहे वगैरे बनवले तर मग ते जिरं वगैरे असं जे टाकायचं आहे ते टाकेल आणि थोडं हलवून बघेल आणि मग तिला करू दिलं तर ती पण खुश होऊन जाते आणि मग सर्वांना सांगते की ही भाजी आहे ना मी बनवलेली आहे. तर आज ती पण थोडी मदत करत आहे मला, थोडं करत आहे, म्हणजे असं कांदा वगैरे हलवण्याचं काम तिला जसं सांगितलं तसं करते. आणि नाही म्हटलं तर मग खूप राग पण येतो, नाराज होऊन जाते. त्याच्यापेक्षा मग थोडं जसं करते तसं तिला हो खूप छान करते असं म्हणून करू द्यायचं. तर स्वयंपाक झालेला होता लगभग. कढी केली होती, खीर केली होती, तर बाकी सर्व झालेलं होतं, भाजी फक्त बाकी होती. आणि पुऱ्या आणि वडे हे तर गरम गरमच खूप छान लागतात, म्हणून मी थोडे ते नंतर बनवण्याचं ठरवलं. आणि आता स्वयंपाक तर चालू आहे. तिला म्हटलं लवकर ये, पण ते पण हॅनोवरला असते. इथून आमच्या मी हिल्डेशेमला असते आणि ती हॅनोवरला असते. हिल्डेशेम पासून हॅनोवर हे लगभग 50 ते 60 किलोमीटर आहे आणि ती ट्रेननी येणार आहे, त्याच्यामुळे थोडा टाईम कमी जास्त मागे पुढे असा होऊ शकतो. ती जेव्हा इथं रेल्वे स्टेशनवरती उतरेल तेव्हा ती मला फोन करून, मेसेज करून कळवेल, तेव्हा मग मी पुऱ्या आणि वडे करायला सुरुवात करेल. तर भाजी झाली आहे आणि पुऱ्या पण मी करून घेते.
तिला थोडा आज टाईम लागणार आहे. थोडी ती ट्रेन थोड्या संडे असल्यामुळे थोड्या कमी जास्त टाईम राहत असतो. संडेच्या दिवशी थोड्या लेट येत, म्हणजे एका घंट्यानी असं काहीतरी येत राहत असतात त्या. तर तिला थोडा टाईम, तिने मला मेसेज टाकला की मी निघाले आहे घरून. तर मग म्हटलं पुऱ्या करून ठेवते. आणि तुम्हाला मधोमधच असा ठकठकचा एक आवाज येत असणार, तर वरच्या फ्लोअरवर आहे ना थोडं किचनचं काम चालू आहे त्यांचं, तर त्याचाच थोडा आवाज येत आहे. आणि पुऱ्या वगैरे माझ्या लगभग झाल्याच, सर्व करून ठेवायचा विचार केला होता पुऱ्या. आणि जे वडे आहे ते मी 3-4 करून ठेवणार. 3-4 म्हणजे थोडे तळून ठेवणार आणि ते आल्यानंतर मग परत थोडे तेलात टाकून गरम गरम वाळायला घेणार. तर तुम्ही बघितलं, आपल्या मस्त पुऱ्या तयार झालेल्या आहे आणि इथं आहे ते वडे. तर आमच्याकडे ना हे वडे उडदाची जी डाळ असते, उडदाची डाळ आणि त्यामध्ये म्हणजे 1 कप जर उडदाची डाळ घेतली तर एक छोटा पोह्यांचा चमचा त्यामध्ये आपली हरभऱ्याची डाळ टाकायची, त्याने खूप छान असे नरम बनतात हे वडे. तर फक्त एवढं असते. आणि वाटणामध्ये झाला तर आपलं जिरं, थोडी शोप आणि थोडं चवीपुरतं मीठ आणि त्याच्याबरोबर आपलं लाल तिखट वगैरे, हिरवी मिरची पण घेऊ शकता आवडीनुसार. माझी काकू खूप छान वडे बनवते. आम्ही भारतात गेलो की मस्त गरम गरम वडे खायला मिळतात. इथं कसं आपणच स्वतः बनवतो आणि मग आपल्याला गरम गरम मिळत नाही. तर इथं मी सर्व वडे जे आहे ते 3-4 बनवून घेते आणि मग ते आल्यानंतर मग परत तळून घेईन, कारण की तिला थोडा लेट होत आहे थोडा येण्यासाठी. लगभग आता 1 वाजला असणार. तर म्हटलं आणखी आल्यानंतर मग आम्हाला स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये जायचं आहे. ती आल्यानंतर मग जेवण वगैरे करणं, मुलांचं करणं खूप लेट होईल, म्हणून म्हटलं असं 3-4 मी आधी त्याला करून घेते आणि गरम गरम जे आहे ते तेलामध्ये टाकून परत वाळायला घेईल. तसे तर हे वडे एकदम कढईतले गरम गरम ताटामध्येच देत असतात, तेच चवीला खूप छान लागतात. पण आता काही हरकत नाही, असंच सही. आणि त्याचबरोबर याच वड्यांचं जे बॅटर होतं त्याचे मी भजी बनवले. थोडं बॅटर घेतलं याच वड्यांचं आणि त्यामध्ये थोडं बेसन पीठ, कांदा आणि कांदा छान छान उभा बारीक कापून घेतला आणि आपलं चवीपुरतं थोडं मीठ घेतलं वरून आणखी आणि थोडासा ओवा वगैरे असं आपले भज्यांचं जे असते ते टाकून त्यामध्ये भजे बनवले. खूप छान असे कुरकुरीत भजे यांचे होतात.
तर वडे पण तिकडे मी बनवून ठेवले, थोडे भजे पण बनवत आहे. आता तिचा मला मेसेज आला की मी बसमध्ये बसले, म्हणजे 10 ते 15 मिनटात ती माझ्या घरी येईलच. तर सर्व तयार करून ठेवलेलं आहे मी. तर इथं मी बनवलेलं आहे बघा, ती आली, आता मी सर्व वाढून वगैरे घेतलं. तर इथं वडे बनवलेले आहे, भजे बनवले आहे, त्याच्यानंतर भाजी आहे, ही आहे वांग्याची आणि बटाट्याची भाजी, कढी, त्याच्यानंतर खीर आणि आपले पापड, कुरडी, ते सर्व जे आहे ते मी तळून घेतला आणि असं छान त्याचा थोडा खुडा करून घेतला. आणि त्याच्यानंतर पुरी थोडं तेल थोडं कमी होतं बाकी, म्हणून तशा दिसत आहे.
Smile. Anvi, like this. Do this. Smile. No.
He's pushing me, but I don't <laughs> like driving.
You can try actually. It will come. It will come.
थांब, येते आता.
Sound.
बघ, आवाज येते आता.
Wow. Went. Now the gate here.
तर आमचं जसं जेवण झालं तसं जेवण होता बरोबर आम्ही निघालो, थोडं पण बसलं नाही, कारण की जेवायलाच थोडा उशीर झालेला होता. आणि शेतामध्ये तुम्ही बघू शकता किती छान स्ट्रॉबेरी आलेले आणि खूप खूप लोक आज आलेले होते. वातावरण तुम्हाला दिसत असणार की थोडं ऊन पडलेलं आहे, पण थंडी खूप होती. जॅकेट हवे होते, एवढी थंडी होती. जॅकेट नाही घातलं तर थंडी वाटत होती. थोडं वारं पण होतं, त्याच्यामुळे जास्त थंडी वाटत असणार. आणि थोडं जर स्ट्रॉबेरीचा सीझन बघितलं तर हा लेट झालेला आहे थोडा. जेव्हा आम्ही फर्स्ट टाईम आलो होतो शेतामध्ये, त्यांनी ओपन केलं होतं, तेव्हा खूप छान फ्रेश फ्रेश अशा स्ट्रॉबेऱ्या होत्या. आणि आता काय झालं ना, काही दिवसाच्या आधी आणि आता पण कंटिन्यू थोडा थोडा पाऊस चालूच आहे. कधी ऊन पडते आणि 4-5 दिवस परत पाऊस, कधी एक दिवस ऊन पडते, असं चालू आहे. तर त्याच्यामुळे काय होते, ज्या स्ट्रॉबेरी आहेत त्या पूर्ण अशा खालून काही काही जास्तीत जास्त म्हणजे 50 ते 60% स्ट्रॉबेरी अशा खराब झालेल्या आहे. आणि ज्या नवीन आहे फक्त त्या थोड्या काही अशा चांगल्या आहे. आणि इकडची जर हे व्हेरायटी बघितले तर ही दिसायला अशी खूप मोठी मोठी होती, पण याची चव जर कम्पेअर केलं जर दुसऱ्या जर व्हेरायटीमध्ये, एक आणखी एक व्हेरायटी, 2 ते 3 व्हेरायटीचे प्रकार यांनी इथं लावलेले आहे, तर तिथं खूप छान होते. जेव्हा आम्ही आधी येऊन गेलो ती चवीला खूप छान होती, गोड होती. आणि ही थोडी अशी आंबट वाटत होती, खाल्ल्यानंतर थोडं घशाला अशी पकडल्यासारखी वाटत होती. तर ती जी येत होती आधीची ती एप्रिल महिन्यात होती.
आणि ही जी व्हेरायटी आहे ही आता या महिन्यामध्ये येते. तर लगभग एंडच झालेला आहे यांचा. थोड्या अशा आहे त्या ग्रीन आहे बाकी. आणि इथं मग आम्ही सर्व असं strawberry <laughs> करत आहे, तोडत आहे. आणि तुम्ही बघू शकता अजून पण खूप साऱ्या ग्रीन आणि रेड पण झालेले आहे. आणि खूप लोक होते आज या शेतामध्ये, कारण की लगभग आता स्ट्रॉबेरीचा जो सीझन आहे तो जातच होता, म्हणजे कमी बाकी होता. तर अशा छान अशा रेड रेड strawberry इथं आलेल्या आहे मस्त. त्याचबरोबर काही ग्रीन पण आहे. फुलं एवढे नाही आहे आता, थोडे छोटे छोट्या ग्रीन आणि रेडच आहे. आणि अन्वीचं जॅकेट तिने कारमध्येच ठेवलं होतं, त्याच्यामुळे तिला बाहेर आल्यानंतर थोडी थंडी लागत होती. मग मी माझं काढून तिला दिलं, <laughs> तर एकदम टेडीसारखी ती दिसत आहे. आणि शेतामध्ये लोक बघू शकता तुम्ही किती मोठे आहे. आपल्याकडे जसे शेतामध्ये खुरपणी वगैरे करण्यासाठी कामासाठी येतात लोक, तसंच आज फील होत होतं. आणि इथं एक आहे आपला बघा शेतकरी आपला हा भारताचा, आपल्या देशाचा असो किंवा विदेशाचा असो, त्याचं मन किती मोठं असते. या शेतातल्या जर आपण आहे ज्या बास्केटमध्ये आहे तेवढ्या आपण फक्त एका किलोला काहीतरी त्यांनी 2 का 2.5 रुपये किलो आहे. जास्त पण भाव नाही आहे, मार्केटपेक्षा कमीच आहे स्वतः तोड्याच्या. आणि शेतामध्ये जर तुम्हाला वाटल्या तर तुम्ही किती पण खाऊ शकता, त्याच्यावर काहीच बंदी नाही आहे. म्हणजे बघा एका शेतकऱ्याचं मन किती मोठं आहे, तुम्ही शेतात किती खाऊ शकता. आज तुम्ही बघू शकता शेतामध्ये किती लोक आलेले आहे. आणि किती काहीतरी म्हटलं ना, शेतातले जे आहे ते फ्रेश आणि एकदम चव त्याची वेगळी असते. तर 3 खाण्याच्या ऐवजी आपण 4-5 खाऊन घेतो. तर प्रत्येकाने जर एवढ्या एवढ्या खाल्ल्या तर त्याचं किती जर त्याने जर ठरवलं की नाही खायचं नाही, फक्त तोडून आणा आणि मी तुम्हाला काउंट करून देणार, तर पण तसं नाही. शेतकरी त्यांनी सांगितले तुम्हाला जेवढे खायचं आहे तेवढे खा तुम्ही, आणि फक्त जेवढे तोडलेले तेवढे आणा आणि तेवढेच याचे ते पैसे घेतात. आणि 200 ग्रॅम 100 ग्रॅम तर ते इझी असे आपल्याला एक्स्ट्रा देतात. आणि हे जे गवत दिसते तुम्हाला, हे आहे गव्हाचं. गहू आपला वाढल्यानंतर जसा सुकल्यानंतर होतो, तर हा सुकलेला गहू स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये लावला जातो. आणि असा म्हणजे झोपून ठेवलं जातं, पसरवलं जातं आणि त्याच्यावरती मग स्ट्रॉबेरीचे जे आहे ते छान अशा स्ट्रॉबेरीत खराब होत नाही, नाही तर डायरेक्ट जर मातीवरती त्या खराब होतात. तर ह्या सर्व जसं आपण जे आंबे पिकवण्यासाठी जसं आपण चारा टाकला जातो एक तो वेगळा असतो, पण यांच्याकडे हे गव्हाचं साचून ठेवलेलं आहे. आणि स्ट्रॉबेरी बघू शकता तुम्ही किती खराब झालेले आहे खालून. खूप साऱ्या पावसाने खूप सारं नुकसान केलेलं आहे यांचं. तर मस्त ग्रीन असं शेत तुम्हाला दिसतच आहे. ही जी या साईडचे जर बघितलं तुम्ही, आता मी ह्या छोट्या छोट्या ज्या तोडल्या आहे त्या खूप गोड होत्या आणि त्यांच्या साईडला त्यांचं शेत आहे हे गव्हाचं. तर इथं गव्हाचं पीक त्यांनी घेतलेलं आहे. अजून हा गहू जो आहे तो हिरवाच आहे आणि पावसामुळे इकडचा गहू ना खूप सारे या महिन्यात पाऊस पडत राहतो, तर असा लाल कलरचा इथला गहू होता. आपल्याकडचा कसा पिवळा होतो छान, तर इकडचा लाल कलरचा होतो. आणि ते दादा आहे ते थोडे मुलींचे फोटो वगैरे काढून घेते. अन्वीला अजिबात फोटो काढायला आवडत नाही. कोणी पण तिला फोटो काढायला घेतलं ना तर वेगळी होऊन जाते, नाहीतर तोंड फिरवून घेते. तर मी पण तिचा फोटो काढायला जर तिला म्हटलं तर ते अजिबात फोटो वगैरे काहीच काढू देत नाही. आणि ढगं बघू शकता तुम्ही, खूप सारे ढगं आलेले आहे आणि ऊन पण आहे, पण त्याच्याचबरोबर थंडी पण आहे. आणि इथे अदिती थोडं तिचा डान्स करून दाखवत आहे त्यांना. आणि मुलींचं खूप मज्जा चालू होती. सर्वात जास्त एन्जॉय मुली करत होत्या, त्यांचे फोटो वगैरे काढणं चालू होते, त्याच्यानंतर डान्स वगैरे. आणि शेतात पण खूप सारे त्यांनी स्ट्रॉबेऱ्या खाल्ल्या. आणि आता सर्व थकून इथं बसलेलं आम्ही निवांत. अदितीच्या बाबांनी तर एकदम गवतात ते अंग टाकून दिलेलं होतं. आणि हे आम्ही आमच्या स्ट्रॉबेरी ज्या आहे त्या तोडून आणलेल्या आहे. आम्ही एका बॉक्समध्ये आहे ना त्या आधीच्या ज्या मोठ्या मोठ्या आहेत त्या तोडलेल्या आहे आणि एका बॉक्समध्ये इकडची जी गोड ज्या स्ट्रॉबेरी होत्या त्याला एकदम कमी होत्या, पण आम्ही शोधून शोधून <laughs> एक बॉक्स कसा तरी भरलेला आहे. आणि लांब त्या डोंगरावरती तिकडे समोर तुम्हाला दिसत आहे तिकडे आम्ही राहतो. आमच्या घरापासून लगभग 5-7 मिनिट लागतात, कारण एक छोटंसं गाव आहे, त्या गावातलं हे शेत आहे, तिथं आम्ही आलेलो आहोत. आणि आम्ही थोड्या वेळ तिथं बसलेलो होतो आणि मुलींची फक्त मस्ती चालू होती, त्यांचं नुसतं इकडे तिकडे धावणं चालू होतं. त्याच्यानंतर मग आम्ही वजन वगैरे केलं त्यांचं स्ट्रॉबेरीचं आणि घरी आलो. तर दुपारी मुली जेवलेल्या नव्हत्या, म्हणून घरी येताबरोबर आधी त्यांना जेवायला दिलं, कारण शेतामध्ये खूप मस्ती पण केली, पोटात होतं नव्हतं ते सर्व जिरलं असणार त्यांचं. तर म्हटलं आधी जेवण करून घ्या. आणि मग आम्ही पण आमचा पण चहा वगैरे झालेला होता. मी म्हटलं सर्वांना की थोडंफार स्नॅक्स बनवते काहीतरी. तर भूक कोणालाच नव्हती, कारण की नेमकं आम्ही जेवण केलं आणि शेतामध्ये गेलो आणि शेतामध्ये पण गेल्यानंतर स्ट्रॉबेरी वगैरे खाल्ले तिथं थोडा. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मग अश्विनी निघणार होती, तर मग आपलं हळदी कुंकू तिला लावून दिला. आणि आता तिला बस आहे थोड्या वेळाने, तर ती बसनी जात आहे. तर बस स्टॉप आमच्या घराजवळच आहे अगदी, म्हणजे आमच्या घरातून थोडं 2 मिनिट वॉक केल्यानंतरच बस स्टॉप जवळच आहे. तर म्हटलं त्यांना बस स्टॉपवरती सोडून द्यावं आणि बाय बाय करावं. आम्ही नेहमी मधातून थोडं थोडं वेळ बसत म्हणजे भेटत राहतो, पण जवळ नसल्यामुळे असं नेहमी नेहमी भेटता येत नाही. आणि मुली पण खूप मस्त एन्जॉय करत होत्या. त्या तर नाहीच म्हणत होती, तिची मुलगी पण नाही म्हणत होती जाण्यासाठी. एकदम दोघी पण नाराज झालेल्या होत्या, पण कसं तरी ओढत ओढत त्यांना बाय केलं. आणि इथं अश्विनी निघाली. नेक्स्ट टाईम लवकरच भेटूया. आणि बस आलेली आहे इथं, बाय बाय चालू आहे. तर आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.